आंबेडकरी समाज बांधवांच्या भावना दुखावल्याप्रकरणी पेठ बीड पोलिसात एक जणाविरोधात गुन्हा नोंद. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी एक जणाविरोधात पेठ बीड पोलिसात आठ वाजल्याच्या दरम्यान गुन्हा नोंद करण्यात आला. यावेळी संबंधित व्यक्ती हा सौदा नाम नामक असून त्या व्यक्तीने फेसबुक लाईव्हद्वारे येत आंबेडकरी समाजाच्या, बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्याचे यावेळी तक्रारकर्त्यांनी म्हटले आहे. तक्रारकर्त्यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज बीड शहरामध्ये असा विषय घडलेला आहे, मनुवादी व जातीवादी विचाराचा असलेला विक्रम सौदा हा नामक हरामखोर याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकराबद्दल व तमाम बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल आज आम्ही या ठिकाणी पेठ बीड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नोंद केलेला आहे. विषय सविस्तर असा आहे की त्याच्या जो सौदा नावाचा नामक आहे याने आज रोजी दुपारी अडीच वाजता आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून फेसबुकवरून जी लाईव्ह येऊन त्यांनी बाईट देण्यात आलेली आहे त्याच्याकडनं आणि तमाम बौद्ध समाजाच्या भावना त्याच्या मुखातून दुखावण्यात आलेल्या आहेत. त्याच्याबद्दल आम्ही सर्व आंबेडकरी शहर बीड शहरातील तमाम आंबेडकरी चळवळीतील माझे सर्व सहकारी बंधू सर्व आम्ही या ठिकाणी येऊन दुपारपासून आतापर्यंत आज आत्ता या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे व पोलीस प्रशासनाने आम्हाला अशी ग्वाही दिलेली आहे की आम्ही कायदेशीर आणि कडक कारवाई करू. याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप पेठ बीड पोलीस स्टेशनचे आभारी आहोत व सर्वांना क्रांतिकारी जय भीम.